विहिरींच्या दुरुस्तीसाठी नियोजन करण्यात आलं असून रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मदत उपलब्ध करून दिली जात आहे, अशी माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली.
जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे तब्बल बारा हजार पन्नास हेक्टर शेती क्षेत्राची माती वाहून गेली असून ही जमीन कसण्यायोग्य राहिली नाही. या नुकसानीच्या भरपाईसाठी सत्तावन्न कोटी रुपयांचा प्रस्ताव राज्य शासनाकडे पाठवण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. फार्मर I D असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट मदत जमा होत आहे. मात्र ज्यांच्याकडे फार्मर I D नाही अशा शेतकऱ्यांची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी गाव पातळीवर विशेष शिबिरांचं आयोजन करण्यात आलं आहे. तसे आदेश तलाठ्यांना देण्यात आल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. अतिवृष्टी दरम्यान जिल्ह्यातील अनेक विहिरी ढासळून त्यात मोठ्या प्रमाणात गाळ साचल्याची नोंद आहे. या विहिरींच्या दुरुस्तीसाठीही नियोजन करण्यात आलं असून रोजगार हमी योजनेतून शेतकऱ्यांना मदत उपलब्ध करून दिली जात आहे, अशी माहितीही जिल्हाधिकाऱ्यांनी दिली.
आठशे सदुसष्ट कोटी जे आम्ही पंचनामा केला होता त्याऐवजी जवळपास ॲक्च्युअल जे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचे ते जवळपास आठशे कोटीचे जवळपास असेल. तर हे आठशे कोटीची पूर्ण यादी उद्या सकाळीपर्यंत आमच्या अपलोड होऊन जाईल. कालच्या जे फिगर आहे, काल रात्रीपर्यंत दोनशे छत्तर कोटी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आलेले आहेत. जे आम्ही विचारपूस केला होता, आम्हाला ही माहिती मिळाली की दोनशे छत्तर कोटीची चे पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये काल रात्रीपर्यंत गेलेले आहेत. आज दिवसभरात एकशे चौसष्ट कोटी अजून येतील. तर आज रात्रीपर्यंत एकूण दोनशे शहात्तर कोटी आणि एकशे चौसष्ट कोटी चारशे चाळीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये येतील आणि बाकी दोन तीन चार दिवसात बाकी लोकांच्या अकाउंटमध्ये पण पैसे येतील. दुसरा त्यामध्ये असं आहे की जवळपास आठ दहा टक्के शेतकरी असे आहेत ज्यांनी ॲग्रीस्टॅक न केल्यामुळे त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जाणे आता सुरू नाही झालेले आहे. प्रत्येक तहसीलदारला मी सूचना दिली आहे की तुम्ही लोकांना, शेतकऱ्यांना आवाहन करून तुम्ही कॅम्प सुरू करा. बरेच तहसीलमध्ये कॅम्प्स ॲग्रीस्टॅकबद्दल कॅम्प्स पण सुरू झालेले आहेत. सर्व शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की आपण ते कॅम्प्समध्ये येऊन आपले ॲग्रीस्टॅकच्या एनरोलमेंट करून फार्मर I D create करा. जोपर्यंत आपला फार्मर I D तयार होत नाही तोपर्यंत पैसे आपले जाणार नाही. नव्वद टक्के शेतकऱ्यांनी त्यांचे ॲग्रीस्टॅक ऑलरेडी तयार केलेले आहेत, त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे गेले आहेत किंवा आता पुढचे पुढील दोन तीन दिवसात जातील. ज्यांनी आठ दहा टक्के लोकांनी तयार केले नाही आहे त्यांच्यासाठी आम्ही कॅम्प सुरू केले आहे. आपण तहसीलदार तहसील ऑफिसमध्ये जाऊन त्या कॅम्प्समध्ये आपण रजिस्ट्रेशन करावी आणि ॲग्रीस्टॅकमध्ये रजिस्ट्रेशन करून घ्यावी, त्यानंतर आपल्या अकाउंटमध्ये सुद्धा पैसे जातील. खूप खूप.